तर बघा आता संध्याकाळच्या पाच वाजलेत आणि ह्यांना खायच्या धपाटे. तर मी आता घेतल्या धपाटे बनवायला. इथं इथं लसूण कोथिंबीर बारीक करून घेतली बघा. अशी बारीक होत नव्हतं मला, म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि इथं तीन चार कांदा कापून घेतलाय. आता घेणार आहे गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि भाकरीचं पीठ. तर मी इथं घेतली एक वाटी गव्हाचं पीठ, त्याला पण घ्यायची चाळून, आणि ही भाकरीचं पीठ एक वाटी फुल भरून. आणि एक वाटी बेसन पीठ पण घेतले. पीठ बेसन पीठ चाळून मी ह्याच्यामध्ये टाकले आणि मिक्स करून घेतले. आता जिरे टाकून घेते ह्याच्यामध्ये, एक चमचा हळद आणि कांदा कापलेला, उकलेलं वाटण घेतलं ह्याच्यामध्ये टाकून
पोरगी आई घालली परत नाही बाबा.
आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता ह्याला मिक्स करून घेते, मळून घेते आता पिठाला. तर माझं पीठ मळून झाले बघा, असं मी धपाट्याचं पीठ मळले आणि थांबून करणार आहे धपाटे. आता लगेच धपाटी करायची होती बघा. माझ्या पद्धतीने मी पीठ मळले. असं धपाट्यांना लय काय काय असं वेगळं वेगळं कमेंट करून सांगजान पूजा असं तसं, पण माझ्याकडे जेवढं होतं तेवढंच मी पीठ केले. आता नुसतं त्याला परतायचे. आणि ह्यांनी गेलेत बाहेर, तर त्यांनी म्हणले आल्यानंतर धपाटी कर, तर चालते. मी आता पीठ झाकून ठेवते, त्यांनी आल्यानंतर धपाटी करते. तर मी साडी होती, ड्रेस घातला, चेंज केला आणि माझं गळ्यातलंच तुटलं वरचं, म्हणून दुसरं घातलं मोठं वालं. आणि ह्यांनी आलेत बघा आत्ता. मी घेतलं तिकडं धपाटी करायला, एक टाकले भाजायला, एक थापून ठेवले इथं. आता शूटिंग करायलाच कोण नाही माझ्यापाशी, मोबाईल असं धरायला, एकटीला जमतच नाही.
होतंय का करणं होतंय का?
होतंय की तुम्ही आल्याच घेतलंय करायला.
होय, मीठ टाकलंय का?
टाकले आपा लागतंय का हो?
नाही, सगळं बरोबर आहे.
बरोबर आहे का सगळं? हम्म.
तूप टाकू का?
टाक की तूप.
खरंच का?
हा, गोमतर पण आणले. सांगतोय गोमतर आणले ते निवदाला.
तर माझे झाले बघा सगळे धपाटी बनवून आणि खाऊन पण ह्यांनी गेलं. आणि शेवटचं धपाटं मोडलं, शेवट शेवट काय झालं काय माहिती. आणि मी पण घेतलं इकडं दही धपाटं खायला. आप्पांनी खाल्लं, ह्यांनी खाल्लं आणि पिहूनी पण खाल्लं, मीच राहिली. आणि शंभर एक राहिले तर आत्या आणि तिकडल्या घरी पण देते धपाटे बांधून.
तर माझी धपाटी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर चला आता मला परत स्वयंपाक पण करायचं आहे संध्याकाळचा. आता विचारते त्यांना काय बनवायचं काय नाही ते, नंतर लागते बनवायला. आता माझी धपाटे ती बनवून झालं आणि खाऊन पण झालं. तर मला माहीतच नव्हतं, मी ह्यांना विचारलं तर आप्पा म्हणले मी मटण आणले. तर बघा हे बोकडाचं मटण आणले, ह्याची वेगळी भाजी बनवायची आणि बोकडाची मुंडी आणली आणि ही वेगळंच बनवायची आणि ही पण वेगळंच बनवायची. आता मला एवढं करून परत भाकरी करायच्या. तर चला आता मी लागते स्वयंपाकाला, माझ्या कामाला. आणि कट्टा ती पण आवरायची. आता ही बनवून झाल्यानंतरच आवरते, सगळं धुवून घेते खळाखळा स्वयंपाक झाल्यावर. तर इकडं मटण पण शिजवलं बघा आणि कुकरमध्येच भाजी टाकली फोडणीला. आता परत उघडून दाखवते. आता चालेल माझ्या भाकरी आणि कढईतलं दाखवते बघा, मुंडीचं घालून केले बोकडाची मुंडी. आणि बोकडाचं पाहिजे आणलं होतं त्याचं काही बनवलं नाही. त्याच्यावर एकदम छोटे छोटे केस होती ती मला कसं तरच वाटायला लागले, करून पण वाटाना. तर म्हणलं कृष्ण पण खाणार नाही, ती कृष्णासाठीच आणलं होतं, ते ठेवलं फ्रीजला. आता म्हणलं सकाळच्या पारी करा, आता ठेवू फ्रीजमध्ये ती. तर फ्रीजमध्ये ठेवले. आता घेतलं भाकरी करायला, तर करायला चारच भाकरी आहेत की दोन थापायच्या दोन झाले, एक वाजती एक थापली. तर आता भाकरी करून आपणला फोन करते, आपणला डबा देते आणि जेवायला वाढते सगळ्यांना. आणि सगळा कट्टा किचन कट्टा सगळं आवरते. तर चला आता मी घेते भाकरी करून.
मराठी फळांची नावे इंग्लिशमध्ये.
आज आमची Pihu आज आमची पिहू फळांची नावं शिकणार आहे, हाय का युट्यूबला बघून म्हणती बघा कशी आमची पिहू.
Name of fruits.
थांब, काय केलं काय केलं, हा हा आता म्हणा, हा
सफरचंद, ॲपल,
म्हण की म्हण की पिहू
आंबा, मँगो,
म्हण सफरचंद आंबा सफरचंद. थांब इथं ठेव की दाजीच्या मोबाईल आहे. हा म्हण
केळी, बनाना,
काय ते म्हण की पिहू. हा बंद केला कॅमेरा, म्हण आता बंद केला केला बंद केलाय.
चिकू, सॅपोडिल, गवा, ॲपल, आंबा, मँगो,
बरं नाही, हा नाही घेत, पप्पाला व्हिडिओ कॉल लावलाय.
द्राक्ष, ग्रॅप्स, पपई, पपया, जर्दाळू, पीच, आलू बुखारा.
प्लम, हिरवे सफरचंद, ग्रीन ॲपल, सीताफळ, कस्टर्ड ॲपल, अंजीर, फिग, अननस, पायनॅपल,
अननस पिवड्या, अननस म्हण की अननस.
नाशपाती,
आवाज साऊंड सोड की.
पेर, खरबूज, मस्कमेलन, फळ, पोमोग्रॅनाइट,
डाळिंब नाही बंद आहे.
मोसंबी, स्वीट लाईम, शिंगाडा.
मोसंबी.